नमस्कार, स्वागत आहे आपले KalaKalpana यूट्यूब चॅनलमध्ये. आज पुन्हा आपण एकदा लाईव्ह व्हिडिओमध्ये आलेलो आहोत. मला लाईव्हचा एवढा अनुभव नाही आहे, तरी मी शिकण्याचा प्रयत्न करते. आणि तुम्ही म्हणाल की अचानकच या लाईव्ह येतात नाही, कधी सांगत नाहीत वगैरे. खरं सांगू का, खरंच खूप काम असतं शिवणकामाचं वगैरे म्हणा, घरातलं, त्यामुळे मग वेळ भेटत नाही. जसा वेळ मिळतो तसं मग व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न करते. आता ही जी चंची आहे तर हीच मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला कशी शिवायची दाखवते आहे. इथं आपल्याला चेन वगैरे जोडायचा आहे किंवा अस्तर जोडायचा आहे याला. याचं अर्ध काम मी कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे तुम्हाला, त्याचं अर्ध राहिलेलं काम आज करणार आहोत आपण. आज जास्त काही मेंबर्स जॉईन झालेले नाहीत आणखी, तरी कालच्या लाईव्हला तुम्ही खूप छान रिस्पॉन्स दिला सर्वांनी. याचे तुकडे शोधते मी, कट केलेले हा सापडले. आज तर बहुतेक सगळ्यांनाच काम असणार आहे घटस्थापनेचं, पण तरी आता हे माझं सुद्धा एक काम सुरूच आहे शिवणकामाचं, तेव्हा म्हटलं चला लाईव्ह व्हिडिओ घेऊयात. आता या काही चंचीला आपल्याला चेन जोडायची राहिलेली आहे.
या चंचीला मी दोन प्रकारे चेन जोडलेली आहे, तर दुसऱ्या प्रकारे मी याला चेन जोडून दाखवते तुम्हाला मी. आज तर मान्य आहे मला की आज कोणाच ताईला वेळ मिळणार नाही लाईव्हला यायला, आता माझंही काम चालूच राहणार आहे. मला या चंची वेळेत पूर्ण करून द्यायच्यात, मग जसा वेळ मिळेल तसं मी याचं शिवण करतच असते. आपल्या खण कापडाला तुम्ही उत्तम असा प्रतिसाद देत आहात मैत्रिणींनो. रोज मला 2, 3, 4 अशा ऑर्डर असतातच. खूप लांबून लांबून तुम्ही खण कपडा मागवत आहात.
सावली जशी उन्हात संगतीला, वात तेवुनी उजळी ज्योतीला.
अबोल प्रेम हे.
इथं तिन्ही ठिकाणी मी लेसचा वापर करणार आहे, त्यासाठी मी इथं खाली मोकळं सोडलेलं आहे बघा. इथं लेस जोडल्यानंतर मग हे तीनही तुकडे मी एकत्र जोडून घेणार आहे. हे थोडं थोडं काम याचं मी करून घेते चंचीचं, म्हणजे अर्ध अर्ध काम. याला लेस जोडायची आहे, नंतर मग फायनल टिप देऊन याला कंप्लीट करायचं, ते नंतर काम करणार आहे मी. करण्याचं लेसचं मटेरियल आलेलं नाही अजून. आता हा जो बॅक पार्ट आहे याला आपल्याला बेल्ट जोडण्यासाठी छोटे छोटे बंद लावायचे आहेत. म्हणजे कमरेला बांधण्यासाठी आपण याला दोरी लावणार आहोत, त्यासाठी याला बेल्ट करायचे छोटे छोटे. बेल्ट मी रात्रीच तयार करून घेतले होते. हे बघा, अशा मापाचे बेल्ट करून घेतले होते मी. साधारण 1.5 इंचाची पट्टी कट केली होती आणि पर्सला किंवा साईड पर्सला जसे आपण बेल्ट तयार करतो तसं दोनदा फोल्ड करून असे बेल्ट केले छोटे छोटे. हे साधारण 3 इंच रुंदीचे किंवा 3 इंच उंचीचे आहेत. इथे बॅकला इथं जोडताना मध्य करायचं आहे आणि वरतून साधारण 5 किंवा 6 इंच सोडून इथं जोडायचे आहेत आपल्याला हे. याचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणारच आहे, परंतु आता मला पटपट काम करायचं आहे, त्यासाठी मी हे झटपट शिवणार आहे. 4-5 दिवसामध्ये या चंची आपल्या शिवून झाल्या पाहिजेत. आता हे बेल्ट इथं मॅचिंगचेच लावायला पाहिजे होते, परंतु कापड शिल्लक नाही आहे, तर मग मी याची वेगळ्या कापडाची ते बेल्ट जोडणार आहे. आणि तसंही चंचीला समजा तुम्ही वेगवेगळ्या रंगाचे काही तुकडे जोडले किंवा कापड जोडलं तरी चालतं, ते आणखीनच वेगवेगळ्या रंगाचं असेल तरी आकर्षक दिसतं आणि मॅचिंगचं जरी असेल तर आणखीनच त्यापेक्षा वेगळा लुक येतो मग चंचीला. आणखी एकही मेंबर जोडलेला नाही आज, कारण की बरोबर आहे आज सर्व ताईंना खूप काम असणार आहे घरामध्ये घटस्थापनेसाठी, परंतु तुम्ही लाईव्ह नंतरही बघू शकता.
ते असे बेल्ट इथं शिवले नाही तरी चालतील, परंतु समोरच्याची जशी रिक्वायरमेंट असते तसं आपल्याला त्याला शिवून द्यावं लागतं. तर ते ताईंनी मला तसे बेल्ट तयार करायला सांगितले होते. तर त्याच्यातमध्ये आपण दोरी ओवून घेणार आहोत आणि दोरीला आपण लटकन शिवणार आहोत. दोनदा तीनदा टीप देऊन छान पक्क करून घ्यायचं इथं खालच्या बाजूला. हे सर्व असे एक एक पार्ट मी तयार करून घेणार आहे. आणि हे पार्ट पुन्हा एकमेकांना जुळवून ठेवायचे. याचा पार्ट इथं याचा पार्ट तयार झालेला. इथे मी चेन जोडून घेतात. याला आपण लेस वगैरे जोडल्यानंतर मग ही आपली फायनल चमची तयार होणार आहे. असं अर्ध अर्ध काम आपलं करून ठेवायचं आहे. याचं कॉम्बिनेशन बाजूला ठेवलं तर याला बेल्ट जोडून घेते. इथे आहे याचं कॉम्बिनेशन. हे असं प्रत्येक गोष्ट अशी मार्किंग करून केली ना मग आपलं शिवण अगदी फिनिशिंगमध्ये येतं, कुठेही मग कमी जास्त व्हायचा प्रश्नच नाही. थोडासा वेळ लागतो परंतु मग काम आपलं फिनिशिंगमध्ये होतं.
हे बघा, मॅचिंगचे जर याला असले ना असं बंद वगैरे, याचा लुक वेगळाच येतो किंवा आणखीन छान दिसतो. आता आपल्याकडे जसं कापड अवेलेबल असेल त्याप्रमाणे मग मी याला असे बेल्ट जोडते. जास्त मोठे मोठे नाही करायचे बेल्ट, अगदी मापातच करायचे. साधारण 2.5 ते 3 इंचाचे घेतले तरी चालतील. आपल्या चॅनलवर चंचीचे भरपूर प्रकार मी यापूर्वीच दाखवलेले आहेत, परंतु हा एक खूपच वेगळा असा आधुनिक प्रकार आहे किंवा ट्रेंडी प्रकार आहे. ही अशी चंची तुम्ही जीन्स टॉप, स्कर्ट टॉप याच्यावरही वापरू शकता.
असं थोडं थोडं काम आपल्याला करून ठेवायचं आहे. याला लेस वगैरे जोडली की मग आपल्याला फायनल चंची तयार करता येईल. आणखी याला गोंडे पण लावायचेत खाली, पण आता ते गोंड्यांचं काम मी एकदाच करणार आहे. हे बघा, याला असं पॅच जरी आला ना तुकडा तरी काय हरकत नाही. पण आता तुम्हाला एक याच्यामध्ये ट्रिक सांगते की मी बाकीचे फ्रंट साईडचे तुकडे मी या प्लेन तुकड्याला जोडलेले आहेत, पण इथं असा जॉईंट आल्यामुळे हा फ्रंटचा भाग मी याच्यावर जोडणार आहे. हे बघा, याला आतून पॉकेट नाही केलेलं आहे मी, तर याला आपण बेल्ट जोडून घेऊयात, कारण का हा बॅकला संपूर्ण दिसणार आहे तुकडा आणि इथे जर हा जॉईंट आलाय तर हा याच्या खाली झाकून जाईल. याला बेल्ट नंतर जोडूयात. आता याला आपण चेन जोडून घेऊ. असं शिवणकामामध्ये आपल्याला थोडेफार बदल करावेच लागतात. आता हे बघा, या तुकड्याला सुद्धा इथे जॉईंट दिलेला आहे, पण हा या तुकड्याखाली झाकला जाईल. तर कालच्या व्हिडिओमध्ये बहुतेक मी तुम्हाला इथं वेगळ्या प्रकारे चेन जोडून दाखवलेली आहे, तर आज मी थोडीशी वेगळ्या प्रकारे चेन जोडते. म्हणजे दोन्ही तुकड्यांच्या मध्ये ही चेन आपण जोडतो आहोत. हे असे चेन जोडण्याचे भरपूर वेगवेगळे प्रकार आहेत आणि ते सर्व प्रकार तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. म्हणजे मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही वेगळं देण्याचा प्रयत्न करत असते. तर चेन जोडण्याचे किंवा बॅगला बेस बनवण्याचे किंवा चेनमध्ये रनर टाकण्याचे तुम्हाला भरपूर वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतील. डोक्यामध्ये भरपूर आयडिया असतात, म्हणजे वेगवेगळ्या कल्पना असतात की आपण अशी बॅग बनवावी, तशी बनवावी, परंतु वेळेअभावी शूट करणंही होत नाही आणि अपलोड करणंही होत नाही. आत्ता माझ्याकडे जवळपास 10 ते 12 व्हिडिओ शूट करून झालेत, परंतु मला ते एडिट करायला वेळ नाही आहे. भरपूर मी वेगवेगळ्या प्रकारचे बॅग पर्स शिवून त्याचे व्हिडिओ शूट करून ठेवलेत, लवकरच तुम्हाला ते पाहायला मिळतील. परंतु शिवणकामही मलाच करायचं, एडिटिंगही मलाच करायचं, अपलोडही कधी कधी मीच करते. कधीतरी समजा मुलगा मला मदत करतो, परंतु बहुतेक जास्त गोष्टी मलाच कराव्या लागतात किंवा बघाव्या लागतात. पुन्हा अशा अचानक ऑर्डरही असतात मधून मधून, त्यामुळे जसं शक्य होईल मी तसं तुमच्याशी व्हिडिओ शेअर करत असते. आणखी त्याच्यामध्ये नवीन खण कापडाचाही बिझनेस आपण सुरू केलेला आहे आणि त्यालाही खूप छान रिस्पॉन्स आहे, त्यामुळे त्याच्याकडे थोडासा वेळ द्यावा लागतो. मग रोज 3-4 3-4 ऑर्डर असतातच.
आज कोणीच जॉईन होणार नाही बहुतेक, आज सगळ्या ताईंना आपल्या काम असणार आहे. खरंच आजचा दिवस खूप सगळ्यांसाठी धावपळीचाच असणार आहे. मी काही घटस्थापना करत नाही. आमच्या घरामध्ये आमच्या जाऊबाई आहेत मोठ्या, त्यामुळे गावाकडेच घटस्थापना वगैरे होते. मी फक्त आपला 9 दिवस अखंड दिवा लावत असते आणि कलशाची स्थापना करत असते. आता इथं बघा, मी या मेन फॅब्रिकपेक्षा म्हणजे या संपूर्ण तुकड्यापेक्षा हे अस्तर थोडंसं कमी घेतलेलं आहे, कारण की मला इथं पायपिंग करायची होती. तर याच्यामध्ये थोडंसं आपण बदल करणार आहोत. आता वरच्या बाजूला तिथं दोन्ही तुकडे मी एकत्रच जोडते, परंतु पायपिंग न करता आपण आता हे तुकडे कसे एकमेकांना मॅच करून घेणार आहोत तेच बघूयात आता पुढे. आता हा तुकडा मी याच्यासाठी असा कमी घेतला होता अस्तरचा की मला हा मेन फॅब्रिकचा तुकडा असा वरच्या बाजूला घेऊन अशी पायपिंग तयार करायची होती आतल्या दिशेला, परंतु हा पोर्शन मला खूप छोटा वाटतोय, त्यामुळे मग मी काय करणार आहे, हा अस्तरचा तुकडा फक्त या मेन फॅब्रिकला असा वरच्या बाजूने जोडून घेणार आहे. म्हणजे हे बघा, आता हे मेन फॅब्रिक आणि अस्तर इथे बरोबर असं एकसारखं करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे काही पायपिंग वगैरे करायची नाही. आणि मग इथं जेवढी ही याची दोघांची उंची बसेल तिथं फक्त या आतल्या तुकड्यालाच इथे मी टीप देऊन घेणार आहे, सगळ्या तुकड्यांना नाही द्यायची टीप. हे बघा, हा तुकडा इकडे या बाजूला करते आणि इथं याला दोनदा टीप देऊन घेते, म्हणजे छान पक्क होऊन जाईल. म्हणजे आपण हे खूप वेगवेगळ्या प्रकारे शिवू शकतो. आता हे बघा, असं व्यवस्थित एक याच्या बाजू जुळवते.
इथं थोडंसं काहीतरी शिवणामध्ये चुकलेलं आहे की नाही. नाही, हे बॅक साईडला करायचं असं. हां, हे बघा असं हे बाजू अशी व्यवस्थित जुळवायच्यात आणि खालची बाजू याची व्यवस्थित जुळवायची आहे. हे बघा 1, 2 आणि 3 पदर आहेत, ते व्यवस्थित जुळवायचेत. आणि इथं वरच्या दिशेला आपल्याला दाबटीप द्यायची आहे. इथं हे अस्तर दिसलं नाही पाहिजे अशी टीप द्यायची आहे. त्यासाठी अस्तर थोडंसं आपण आतल्या दिशेला करून घेऊयात आणि छानशी मेन फॅब्रिकवर टीप देऊन घेऊ. आता हा पार्ट तयार झाला, तर याला लेस जोडायची आहे, ते नंतर जोडूयात. तर याच्यावर जोडून घेते मी हा भाग. त्याच्या बॅक पार्टला आपल्याला बंद जोडायचे आहेत. प्रत्येक गोष्टीचं काहीतरी मेजरमेंट असतं मैत्रिणींनो, व्यवस्थित मापं घेऊन गोष्टी केल्या ना तर खूप छान मग आपली वस्तू तयार होते. आता ह्याच संचीमध्ये बघा मी अंदाजेच करायला गेले काही एक गोष्ट, तर याच्यामध्ये थोडासा मापांमध्ये चुकलेला आहे बघा. आता हे उसवावं लागणार आहे मला. हे बघा हे दोन्ही बंद व्यवस्थित मापात एकसारखेच आलेत, या बाजूला सारखं अंतर सुटलं आणि या बाजूला सारखंच अंतर, परंतु हे घाई घाई मी अंदाजेच करायला गेले तर इकडं बघा कमी जास्त झालंय. तर शक्यतो मी अंदाजे काम करत नाही, परंतु त्या दिवशी खूप घाई होती म्हणून मी अंदाजे केलेलं आहे काम. बघा हे कसं कमी जास्त झालंय. आता इकडचं उसून मला हे हाताने शिवावं लागणार आहे. तेव्हा कधी अशी व्यवस्थित मापं घेऊनच गोष्टी करायच्या. इथं आपण थोडासा मॅचिंगचा दोरा वापरूयात.
इथून पुढे 9 दिवस सर्व ताई आणखीनच बिझी असणार आहे. प्रत्येकाच्या शहरामध्ये दांडिया गरबा नक्कीच होणार, त्यामुळे मग सर्व ताई बिझीच असणार आहेत. चला आता मी थोडीशी लाईव्ह बंद करते, कारण आता आज कोणीच मेंबर जॉईन होणार नाहीत बहुतेक, तर बंद करूयात आपण ही लाईव्ह.